रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासून शस्त्रे बाळगणाऱ्यावर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू, गस्त वाढवून कोम्बिंग ऑपरेशन करणार, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची माहिती. जालना शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल आता गंभीर झाले असून त्यांनी जिल्ह्यातील रेकॉर्डवरील सर्व गुन्हेगार तपासून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात केली. या संदर्भात पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी बुधवार दिनांक 10 जुलै 2024 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. जालना जिल्ह्यात आठवडाभरात सलग 5 खून झाल्याने पोलीस अधीक्षक यांनी आता कडक पावले उचलून सर्व गुन्हेगारांना पोलीस ठाण्यात बोलवून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या तसेच कोम्बिंग ऑपरेशन करून गुन्हेगार तपासण्याचे आदेश सर्व पोलीस ठाण्याला देण्यात आलेत.
सकाळी कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत रेल्वे पटरीच्या बाजूने एका व्यक्ती खुशरो शेख नावाच्या व्यक्तीचा काही लोकांना मारहाण करून आणि चाकूनी स्टॅबिंग करून मर्डर केल्याची घटना घडलेली आहे. पोलीस पण तो ज्याचा मर्डर झाला आहे, 2 दिवस अगोदर एक असाच मर्डरची घटना घडली होती, त्यामधला तो आरोपी होता आणि पोलीस त्याला 2 दिवसापासून शोधत होती. पण सदरचा व्यक्ती जनाला आणि कब्रिस्तान वगैरेमध्ये लपत होता आणि आज त्याच्यासोबत त्या अगोदरची घटनाचे नातेवाईक आणि काही मित्रांनी मारहाण करून ही घटना घडलेली आहे. पोलिसनी लगेच घटनास्थळावर पोहोचली होती आणि 2 आरोपीला तर घटनास्थळावरूनच पाठलाग करून ताब्यात घेतला आहे आणि अजून आरोपीची शोध पोलीस घेत आहे. सर्वांना अटक करून कोर्टासमोर प्रोड्यूस करून कायदेशीर कारवाई पोलीस करत आहे.
सर, या आठवड्यात पाचवा हा मर्डर आहे. पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने?
या मागच्या 4-5 दिवसामध्ये हा बरोबर हे चौथा ते पाचवी घटना आहे, पण सगळी घटना व्यक्तिगत कारणावरून झालेली आहे. पण तरीही याच्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन्सला, खासकर जालनामधले जो 3 ते 4 पोलीस स्टेशन आहेत त्यांना गस्त वाढवण्याची, तसंच रेकॉर्डवरचे गुन्हेगार चेक करणे आणि जास्तीत जास्त जो लोक असे आर्म्स घेऊन चाकू किंवा काही कोयता किंवा तलवार असे बाळगतात त्याच्यावर शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच रात्रीमध्ये ऑल आउट ऑपरेशन घेऊन रेकॉर्डवरचे क्रिमिनल्सला पोलीस स्टेशनला बोलवून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याची आजपासून 15 दिवसाची विशेष मोहीम सुरू केलेली आहे. याचा नक्कीच पुढच्या दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट दिसेल.